आणि विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्यावरनं पुण्यातल्या गणेश मंडळांमध्ये मतभेद निर्माण झालेत. यंदा विसर्जन मिरवणुकीत कोण लवकर सहभागी होणार यावरनं वाद होण्याची शक्यता आहे. मानाच्या गणपतींच्या आधीच मिरवणूक काढण्याला 100हून अधिक मंडळांनी निर्धार केलेला आहे. लक्ष्मी रस्त्यावरून सकाळी 7 वाजताच मिरवणूक सुरू करण्याचा निर्णय या मंडळांनी घेतलाय. दरवर्षी मानाच्या गणपतींच्या मिरवणुकीनंतर इतर मंडळांची मिरवणूक निघते. मानाच्या गणपती मंडळांनी सकाळी 7 वाजता मिरवणूक सुरू करावी किंवा आम्ही मिरवणूक सुरू करू असा निर्णय गणेश मंडळांच्या बैठकीत इतर मंडळांनी घेतलेला आहे.
मानाच्या गणपतींनी एकतर त्यांची वेळ बदलावी, त्यांनी सकाळी 7ला विसर्जन मिरवणूक चालू करावी आणि 12पर्यंत त्यांची विसर्जन मिरवणूक संपवावी, किंवा जी इतर 150-200 मंडळ आहेत त्यांनी असं ठरवायला की आम्ही सकाळी 7ला मिरवणूक चालू करणार आणि मुख्य प्रवाहात जाणार. मानाच्या गणपतींना कधी निघायचं त्यांनी निघू द्या, आम्ही आमची मिरवणूक चालू करणार आणि त्यांनी तशी मागणी ठराव केलेला आहे.
गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा सक्षम, सृजनशील आणि संवेदनशील आहे आणि तो कुठलाही वाद हा सामोपचाराने मिटवण्यासाठी निश्चित गणेश मंडळाचा कार्यकर्ता पुढे येईल. लोकांना मिरवणूक ही व्यवस्थित पाहता यावी, पूर्ण पाहता यावी आणि वेळेत पाहता यावी यासाठी सर्व मंडळांनी सहकार्य करणं गरजेचं आहे आणि ते निश्चित होईलच.
ह्या वर्षीची बैठक ही निर्णय घेण्याचीच आहे, कारण आम्ही प्रत्येक मंडळाने ठरवले अभी नाही तो कभी नाही आणि 100% आम्ही सकाळी 7 वाजता निघणार आणि प्रत्येक गणपतींनी प्रत्येकाला निकष लावून घ्यावे की एकच ढोल ताशाचं पथक असावं की ज्यांनी दोन मंडळांमध्ये अंतर राहणार नाही.